पिंपळे निलख जगताप डेअरी भागातील बोरा प्लॅनेट सोसायटीने गणेशोत्सवात विविध सामाजिक उपक्रम राबवले. यावेळी त्यांच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं. यावेळी या रक्तदान शिबिराचं उद्घाटन आणि गणपतीची आरती पिंपरी- चिंचवड भाजपा शहर अध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे व नगरसेवक संदीपण्णा कसपटे, नगरसेविका आरती चोंदे यांच्या मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आली आहे. यावेळी बोरा प्लॅनेट सोसायटीने केलेल्या सर्व सामाजिक कार्याची माहिती मंडळाचे पदाधिकारी संजय बलाई यांनी दिली आणि भाजपा अध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे यांनी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आणि गणेश उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण जगताप डेअरी या ठिकाणी असणाऱ्या बोरा प्लॅनेट सोसायटीमध्ये आहोत. या सोसायटीचे उपक्रम जर पाहिले तर अनेक वर्षापासून या सोसायटीने विविध उपक्रम राबवलेले आहेत आणि रक्तदान गेली चौदा वर्षापासून ही सोसायटी रक्तदानासह अनेक उपक्रम राबवत असताना आज या ठिकाणी या शहराचे भाजपा अध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे यांनी आताच नुकतीच भेट दिली. चला आपण त्यांच्याशीच बातचीत करूया.
प्रथम सगळ्यांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. बोरा प्लॅनेट हाऊसिंग सोसायटीने आपण सांगितल्याप्रमाणे चौदा वर्ष झाले ते खरं तर रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. मी पाच दिवस झाले गेले प्रत्येक मंडळांना भेटी देतोय, प्रत्येक सोसायटीमध्ये भेटी देतोय, पण रक्तदान सर्वश्रेष्ठ दान हे आत्तापर्यंत कोणी शिबिर खरं तर गणेशोत्सवामध्ये आयोजित नाही केलं. आणि मला चांगला अभिमान वाटतो खरं तर या भागाचे नगरसेवक आमचे संदीप अण्णा कसपटे असतील, या भागाचे आमचे नगरसेवक आरतीताई चोंदे असतील आणि इथे सगळेच नागरिक एवढ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण समाजाला काहीतरी वेगळं देऊ शकतो या उक्तीप्रमाणे खरं तर ही सोसायटी गेली चौदा वर्ष रक्तदान शिबिराचं आयोजन करते. आज तुम्ही पाहिलं की समाजाला खऱ्या अर्थाने ज्याची गरज आहे की आज भारतामध्ये पॉईंट फाईव्ह पर्सेंट पण लोक खरं तर रक्तदान करत नाही आणि आज त्याच्यामुळे कितीतरी जे ज्या आजारापासून ज्यांना ब्लड लागतं अशांना त्या प्राणाला मुकावं लागतं. मी सोसायटीचा आभार व्यक्त करतो की आपण एक गणेश उत्सव या नात्याने त्या उत्सवाच्या काळामध्ये आपण रक्तदान शिबिराचं आयोजन करतात. मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
यानंतर आपण संजय बलाई या सोसायटीचे रहिवासी आणि पदाधिकारी प्रमुख आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल आपण याविषयी?
नमस्कार. अ, Bora planet cooperative housing society आणि संदीप अण्णा कसपटे मित्रमंडळ यातर्फे दरवर्षी रक्तदान शिबिर आम्ही आयोजन करतो. यावर्षी रक्तदान शिबिराचं हे चौदावं वर्ष आहे. आजपर्यंत आम्ही जवळपास साडेपाचशे डोनर्सकडून रक्तदान करून घेतलं. हा एक राष्ट्रीय उपक्रम, यामध्ये आम्ही सहभागी आहोत. दरवर्षीप्रमाणे प्रत्येक वर्षी आम्हाला आठवतं, लक्ष्मणभाऊ जगताप देखील या आमच्या छोट्याशा घर कार्यक्रमात येऊन गेलेले आहेत. त्याचप्रमाणे अश्विनीताई असतील, न- विलास नांदगुडे साहेब असतील, आरतीताई चोंदे आहेत, संदीपांना कसपटे आहेत. तशाचप्रमाणे आजच्या या उपक्रमास शत्रुघ्न काटे, भारतीय जनता पार्टी पिंपरी शहर अध्यक्ष यांनी येऊन शुभेच्छा दिल्या. असेच उपक्रम आम्ही सामाजिक असे दरवर्षी करण्याचा आमचा मानस आहे. पुढच्या वर्षी याच उपक्रमास आम्ही थोड्या मोठ्या लेवलवर घेऊन जाण्यासाठी इच्छा आम्ही या दोघां अ, कसपटे साहेबांनी शत्रुघ्न काटे साहेबांकडे व्यक्त केली आणि त्यांनी यामध्ये आम्हाला होकार दिलेला आहे.
प्रतिनिधी, maharashtra news, पिंपरी- चिंचवड.